ले शेंगा बारक्या तो आजी.
बरे आहेत मग आता काय करते, काय होतं त्याला फोडायला? हा, फोडायच्या वज वज आपले.
<laughs>
हा मग जेवले ना.
ते तर आहेच. जेवले का?
तू जेवली का?
जेवले म्हणलं चला तुमच्याकडे चक्कर मारून यावा.
बरी आली जाऊ ना, असत होती मग मग. हा
काय नाही आला हसायला काय तरी. हा
करमणूक तेवढीच. हा होय.
म्हणलं चला तुमच्या पाशी जाऊन, तुम्ही एकट्याच दिसले चालले होते.
हा बरं झालं आली मग.
हा बरं आहे आजी, तुमचं झाडाखाली निवांत बसल्यात.
मग काय करते आता, निवांत नाही बसते, हातपाय दुखते.
<laughs>
हं? नाही बसते तर कुठं जाते मग? हं?
ते पण आहे.
हा
म्हणलं तुम्हाला शेंगा सोलू लागावा.
बरं झालं.
हा
हं? काय उद्योग करतात मग आता?
काय नाही, काहीच नाही आता सध्या रानातले काम पण काय आता ते गवतच काढायचे फक्त.
फवारे मारायचे ना मग गवत काढूस तर.
हा इथं ते काँग्रेस काढता काढता जीव चाललाय आणि काय ते फवारे मारता.
मग
नवरा आहे का काही झाडाचा?
दारू पित असलं तर हाणायचं काठी त्याला.
काय हाणता लोक परत, काय बाई बाई माणसालाच नाव ठेवतेत, नवऱ्याला कोण नाही काय म्हणित.
तो म्हण तू पेताडे, मग हाणायचं त्याला.
हा काय हाणता, सगळं करून पाहिलंय, काय सुधरायचं नावच नाही हो.
नाही
काय ती नजर, काय ती स्माईल, काय ती अदा, सगळं ओके मध्ये बाई.
मग बांधायचं गटार निघायचं, तर या वारकरी निघले पंढरपूरला निघायचं मग.
ते चालू होतं डोक्यात, पण ह्यो नवरा आहे का धडाचा?
मग
सगळं घरदार इकीन मी गेल्यावर.
नवऱ्याला नवऱ्याला काय विचारायचं, जाऊन दे मरून दे तिकडे, नवरा जाऊन दे नवरा जाऊन दे माती तिकडे, जायचं पंढरपूर.
अहो अख्खं घरदार इकून टाकीन, तुम्हाला माहित नाही का? अहो मी नसले का ते लोटे बोटे सगळं विकले त्याने दारू पायी.
गटुडं बांधायचं निघायचं पंढरपूरला. दिंड्या चाललेल्या आहेत आता.
तुम्ही नाही गेल्या का?
मी नाही जात बाय, काय करते, हात पाय दुखत आहेत माई.
हा ना, हात पाय दुखत आहेत.
हा नाही तर मला
बरोबर आहे.
आपलं आणि वहिनीचं सुताड घुताड जमतंय वाटतंय.
जात होती मी बी, पण आता हात पाय दुखत आहेत ना.
हा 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 बरोबर.
हा हा
तरी तुमची कमाल म्हणायचं, एवढं वय झालं तरी तुम्ही एवढे काम करता, रानातलं घरचं सगळं.
मग आता काय करते,
मग काय
घरची माणसं चांगली असली मग नाही लागत करावं लई.
ते तर आहे, तुमच्यावर सगळं काय
घरची माणसं चांगली असतात.
अवघड आहे लई. आजकाल तर लई अवघड झाले पोरा पोरींचं, सगळ्यांना वेगवेगळं लागत.
काय स्माइल देते राव, एकच नंबर. हा
मग तुमच्यासारखेचे काम आहेत उड्या मारायचे, आमचे काम आहेत का उड्या मारायची?
काय त्या उड्या, काय काम करता करताच पाय दुखून जाते आणि काय तुम्ही उड्या
मग हा मग उड्या मारायच्या तुम्ही जरा कामाला धंद्याला, आम्हाला येतात का उड्या मारायला?
करायचे दिवस आहेत आता.
हा मग तुमचा संसार आहे करायची.
लय डुकू डुकू बघते, लय असं ती मला पाहून असं वाटतं माझ्यावर लाईन मारते काय. नाही नाही नाही, जर आपल्या आधी कोणीतरी टपकायचं तिथं. हा हा यायला आपल्या आधी जाऊन कुणी टपकलं मग आपण आधी तिला प्रपोज मारतो आता. हा भेटली ना मी मग तिला प्रपोजच मारतो मी तिला. हा हा लय बघती मला, टुकू टुकू बघती, अशी बघती, स्माइल पण देती. हा काय पण देती. हा आज तुला प्रपोजच मारणार आहे मी. हा अरे अरे, शेतात चालली काय? आज तुला प्रपोजच मारतोय मी आज. प्रपोज मारल्याशिवाय राहणारच नाही मी आज. हा. तिची चाल तुरु तुरु, उडती केस बुरु बुरु, डाव्या डोळ्यावर बट दळली, कशी मावळत्या उन्हात केवळ्याच्या गानात नागिन सळसळली. तिची चाल तुरु तुरु केस.
काय रे पडलेले दिसतात चांगल्या. अयो,
हेच चांगला मौका आहे प्रपोज करायचा.
सगळे आंबे पक्ष्यांनी खाल्लेले दिसतात. जाऊ दे बाई, त्यांना कधीतरी कोण देणार, जेवढे असेल तेवढे आपल्या नशिबात. बघते अजून इकडे.
किती छान पुरु तुरु केस गुरु गुरु डाव्या डोळ्यावर बट जळली, कशी मावत्या उन्हात केवल्याच्या गानात नागिन सळसळली. किती ला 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 ला
तो काही नाही.
ला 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 ला.
अयो, एक आंबा दिसना बाई. आंबा तर काय सापडा ना कोणत्या झाड. बसते बाई इथे थोडे. आंबा आहे का?
हो, तुम्ही काय करताय भाऊजी इकडं?
आलो इथं, चांगली हवा सुटली, मस्त हवा आहे इकडं. म्हणलं चला वहिनी एकटे चालले म्हटलं.
हो, पण मी माझं बघा ना, मी एकटी चालली म्हणजे माझं शेत आहे, मी एकटीच येणार ना. हा,
अहो तुम्हाला भीती वाटेल म्हणून आलो. चला.
आता बया माझ्या शेतात मला काय भीती वाटायची? हा, काही इथं काय भूत बीत पाडलेत काय?
तसं नाही वहिनी, म्हटलं चला आज वहिनी बरोबर एखादी सेल्फी काढावा.
वहिनी बरोबर सेल्फी?
हा.
डोक्यावर पडेल प्राणी बाई. हा, वहिनी बरोबर सेल्फी काढायचं म्हणतोय. घेऊन बिऊन आले का भाऊजी?
नाही हो वहिनी.
मग काय झालंय असं काय बोलू राहिलेत?
अहो अहो, काय सांगा तुम्हाला, सकाळी तुम्ही दारा पैसे नाही का मला स्माइल देत होते.
हा.
म्हणलं चला, म्हटलं वहिनी स्माइल देत होते आणि त्या आजी समोर नाही का तुमचे शेंगा फोडीत होते.
हा हा.
म्हटलं चला मी ते सेल्फी काढायचो बरं, सेल्फी रील्स बनवत होतो, तुम्ही तेव्हा स्माइल देत होते.
काय बाई, चोराच्या मनात चांदण्या. अहो भाऊजी, तेव्हा तुम्ही चालले होते ना, मी तुमच्या त्याच्या आधी काय आलं नुकत्याच व्हिडिओ पाहिला होत्या कॉमेडी मोबाईल वरती.
हं. हा.
तेव्हा मग मी तुमच्याकडे नेमकं तुम्ही दारासमोरून चालले ते आणि बादली होती हातात माझ्या, आणि नेमकं तुम्ही दिसले आणि मला हसायला आलं. आणि ते कांद्याची तिथं पण तुम्ही असे चाळे करत होते ना, त्या तेव्हा आजीपाशी बसले ते, तेव्हा पण तुमचे ते चाळे पाहून हसत होते. हा, आणि तुम्ही काय अर्थ घेतला हो त्याचा?
मला वाटलं तुम्ही माझ्या प्रेमच करत होता असं वाटलं.
प्रेम?
हा.
आणि तुझ्यावर?
हा.
मला नवरा आहे, जिवंत आहे अजून तो.
त्याला काय वहिनी नवरा असलं तरी.
म्हणजे तुला अशी तशी दिसले काय मी?
असं तशी नाही हो वहिनी.
अशी तशी दिसले?
नाही होय असं.
माझ्या शेतात येऊन मला सांगतोय प्रेमाच्या गप्पा करतोय माझ्या बरोबर.
नाही हो वहिनी, तसं काहीच नाही हो.
थोबाड बघ आरशात.
नाही हो वहिनी, पण तुम्ही लय आवडतं मला.
काय माणूस आहे बाई, बिनलाजा खुशाल थोबाडवर करून सांगतोय तुम्ही लय आवडता.
हो.
काय भ्याव बिव नाही वाटत का?
निघणारच नाही.
अहो जा की, लोक बघतेन.
बघू द्या लोकांना.
अहो माझ्या सासरांते आले ना, चितू चितू काढतील तुम्हाला, मला तर मारतीनच.
जाऊ द्या मला ना, जाऊ द्या आता, निघणार जाणारच नाही मी इथून.
म्हणजे लोकांना कळतं काय म्हणते माहिती का?
कळत ना मग, ते तर पाहिजे लोकांना.
म्हणजे
म्हणजे काय
लोकांना काय करून द्यायचं?
कळन ते कळन.
काय पण
आपलं दोघात आहे ते.
आपल्या दोघांचं?
हा.
अरे डोकं बिकं फिरलं काय तुझं? ए हा, डोकं बिकं फिरलं आपलं काय?
ते ते म्हणते ना काय ते ते प्रेम.
काय ते? हो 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 हो, काय माणूस आहे ग बाई, माझ्याच रानात येऊन म्हणतोय प्रेम प्रेम.
त्याला काय,
मला दगड घालून डोकं उठ इथून.
त्याला काय
थोबाड बघ आरशात तुझं.
असं बघ म्हणजे
लग्न झालेल्या बाईच्या मागं लागलाय, लाज वाटू दे.
तुला काय लग्न केलेल्या बाय नाही करते का प्रेम?
ते नवऱ्यावर करतेत, असं कुणावर पण नाही करीत.
करते हो. आता काय सांगावं, पण काय सर होतं वहिनी माझ्या मनाला.
काय माणूस आहे बाई. थांब, तुझं सगळं काढीते मी. काठी कुठे एखादी
वहिनी पण मला लय आवडतं तुम्ही.
उठ इथून.
उठा.
मी जाणारच नाही पण इथून.
उठ इथून पटकन.
मी जाणारच नाही इथून.
ए उठ इथून पटकन.
नाही, मी जाणारच नाही वहिनी इथून आता.
काय माणूस आहे बाई, कुणी पाहिलं ना काय म्हणा इथं.
बघू द्या, बघू द्या, बघू द्या, पण मला आहे ना बघू द्या, हो द्या.
बघू दे म्हणजे काय माणूस आहे बाई.
नाही नाही, बघू द्या आता.
काय बघू त्या माग सारखा भाऊजी, माग वा, तुम्हाला कळतं का
नाही नाही, बघू द्या, कळू द्या ना लोकांना आपलं काय चाललंय.
काय चाललंय?
हा हा.
अ असलं काही मनात आणू नका. मला हाय नवरा, मी माझ्या नवरा प्रेम करते, असल्याची काय गरज पडली?
पण आता कळतं लोकांना आपलं काय हे चालू आहे ते.
थांबाई, याच्याकडे बघत असते मी.
हा, हो द्या. हा, घ्या ना समजून माझी फिल्म समजून.
अरे बाबा, हात पुढे लावतो.
वहिनी समजून घ्या ना माझी फिल्म.
अरे मा नवरा, थांब तू, जा मुर्दा बसावला, थांब तुला दाखवते.
वहिनी समजून घ्या ना. वहिनी समजून घ्या ना माझी फिल्म.
चल उठ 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 इथून, निघ निघ.
नाही वहिनी, नाही नाही वहिनी, समजून घ्या ना माझी फिल्म.
थांब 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 थांब.
वहिनी, नाही नाही, समजून घ्या ना.
काय वहिनी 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 म्हणतो, तुला माहिती का वहिनी आईसारखी असती.
वहिनी समजून घ्या ना माझी फिल्म. वहिनी समजून घ्या माझी फिल्म. वहिनी नाही नाही, वहिनी समजून घ्या ना माझी फिल्म.
थांब तू, थांब तू. हा तुझ्या फिलिंग समजून घेऊ.
वहिनी, वहिनी समजून घ्या ना माझी फिल्म.
थांब
वहिनी, अय्या,
थांब, चांगला तुझा जाड धूर संगत काढते.
समजून घ्या वहिनी.
थांब तू.